नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता आपण सीवूड्समध्ये आहोत. आता मी सीवूड्सच्या धारावे साईडने सीवूड्सच्या अ, पलीकडे जाणार आहे करावे साईडला. आणि हा ब्रिज आहे सर्वांना रेल्वे स्टेशनचा ब्रिज आहे, रेल्वेचा ब्रिज आहे, माफ करा. हा रेल्वेचा ब्रिज आहे आणि हा रेल्वेचा ब्रिज जो आहे तो सीवूड्स धारावेच्या साईडहून सीवूड्स करावेच्या साईडला जातो, सीवूड्स सेक्टर पन्नास त्या साईडला. तर अ, आता ही बातमी बनवण्याचं उद्दिष्ट हे आहे की मला दाखवायचं की कशा प्रकारे नवी मुंबई महानगरपालिका जेव्हा कोणत्याही प्रकारचे कामे करते रस्त्यांच्या संदर्भातली किंवा खास करून सिमेंट कॉन्क्रिटीकरण, चौक सिमेंटिक कॉन्क्रिटीकरणच्या ह्याच्या बाबतीतली, तर कशा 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 प्रकारचा निष्काळजीपणा नवी मुंबई महानगरपालिका करते, निष्काळजीपणा जो नागरिकांच्या जीवावर पण भेटू शकतो. तर आता आपण ओलांडतोय हा रेल्वे ब्रिज आणि रेल्वे ब्रिज उतरल्यानंतर तुम्ही स्वतः, मी सांगेल की नागरिकांनी दृश्य पाहावं की ते किती भयानक आहे, कारण की हे आजच आम्ही बघितलं आणि मला असं वाटलं की हे बातमी बनवणं गरजेचं आहे, नागरिकांना कळणं गरजेचं आहे. कारण की उतारावरती मोस्ट अपॉन वेळेला काय होतं की अनकंट्रोल कंट्रोल नसते गाडी, अनियंत्रित होते गाडी. आणि समजा जो निष्काळजीपणा नवी मुंबई निष्काळजीपणा नवी मुंबई महानगरपालिका दाखवत आहे त्याच्यामुळे नागरिकांच्या गाडीचा, वाहनाचा अपघात होऊ शकतो आणि तिथपर्यंत मला वाटतं जीवही जाऊ शकतो, माणूस जखमी होऊ शकतो. आणि याच्याबद्दल मला वाटत नाही की नवी मुंबई महानगरपालिका काय पडलेली आहे किंवा संबंधित कंत्राटदाराला काय पडलेली आहे, कारण की नवी मुंबई महानगरपालिका तर काम कंत्राटदारांकडून करून घेते. स्वतःचे काही इंजिनियर असले तरी पण ते काही काम करत नाही, सर्वांना माहिती आहे, कंत्राटदाराकडून कामं करून घेतात. तर हे जे सीवूड्स सेक्टर पन्नास, सेक्टर फोर्टी एट कडे आपण जातो, हे जे सर्कल आहे तुम्ही हे ट्रॅफिक बघू शकतात आणि ट्रॅफिक काय आहे तुम्हाला लवकरच कळेल. पुढे जे चौक आहे त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरणचं काम चालू आहे. हा जो रस्ता आहे सरळ ब्रिजवर उतरल्यानंतर पाम बीच रोडकडे जातो आणि सेक्टर फोर्टी फोर्टी टू असा या भागातही जातो आणि पूर्ण जाम लागलेला आहे. इथं कोणताही ट्रॅफिक हवालदार किंवा ट्रॅफिकचे कोणतेही कर्मचारी इथं दिसत नाहीये. इथं सिग्नलही होता चालू, पण सिग्नलही आता काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकतात की कशा प्रकारे इथं जाम आहे आणि हा जाम गेल्या तीन ते चार दिवसापासून म्हणू शकतो किंवा आठवड्यापासून सुरू आहे, लागतो आहे, नित्यनियमाचा झालेला आहे. म्हणजे पीक मध्ये तर इथं सर्वात जास्त जाम असतो. जेव्हा शाळा सकाळी शाळा स्कूल बसेस असतात किंवा त्याच्यानंतर शाळा सुटण्याची वेळ असते तर इथं जाम जास्त होतं. रोड क्लोज म्हणून तुम्हाला दिसत असेल. आता पुढे हे जे पिवळे पट्टे लावलेले, हे जे लावलेलं आहे ना, तर हे बघा अशा प्रकारे किती निष्काळजीपणा आहे. या ठिकाणी रेडियम लावणं आवश्यक आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेने काम करताना, परंतु असं काही नसून ह्या ठिकाणी बघा फक्त पत्रे उभे केलेले आहेत. हे पत्रे आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे इथला जो सेंट्रल हायमास्क आहे तो पण बंद आहे, त्याच्यामुळे इथं अंधार असतो आणि या अंधारामध्ये कोणाचाही टू व्हीलरवाल्याचा किंवा फोर व्हीलरवाला ह्या पत्र्यांना येऊन ठोकू शकतो. जर कारण की हे जे पत्रे आहेत हे दिवसा तुम्हाला दिसते परंतु रात्रीचे दिसणार नाही आणि इथं अंधार असल्यामुळे त्या ठिकाणी तर अजिबात तुम्हाला दिसून येणार नाही. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे इथं युटर्न जागेवरच करत आहेत लोक आणि घेऊन जात आहेत आपल्या गाड्या या साईडला परत पुन्हा ब्रिजवर. आणि मी पूर्ण तुम्हाला राऊंड करतो. आणि हे जे काम आहे ते तुम्ही इथं पाहू शकता की बेलापूर विभागातील नेरूळ सेक्टर चाळीस बेचाळीस येथील एल एन टी ब्रिज चौक डीमार्ट सत्यम हाईटवर सावळा सर्कलजवळ काँक्रिटीकरण करणे भारत उद्योग लिमिटेड कोण करते, पाच महिन्याचा कालावधी आहे. आणि मी पुन्हा एकदा दाखवेल तुम्हाला सर्व प्रेक्षकांना की कशा प्रकारे किती रिस्कफुल हे काम कशा पद्धतीने चालू आहे आणि कोणत्याही प्रकारचा इथं काळजी म्हणजे नागरिकांच्या जीवावर भेटणार नाही किंवा नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही या प्रकारची कोणतीच काळजी या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेने घेतलेली नाहीये. त्याच्यामुळे असं वाटतं की नवी मुंबई महानगरपालिकेला पडलेली नाहीये, जीव जातो तर जाऊ दे, कोणाचा त्यांना काय पडलेली नाहीये असं याच्यावरून तरी दिसून येतं. तर मी नवी मुंबईचे जे महानगरपालिकेचे जे स्थापत्य विभागाचे अधिकारी आहेत, जे इंजिनियर्स आहेत, त्यांना मी सांगेल की ह्या ठिकाणी जे जेव्हा सिमेंट सिमेंटचं जे कॉन्क्रिटीकरण चालू आहे, चौक सिमेंट कॉन्क्रिटीकरण, तर त्या अनुषंगाने तुम्ही या इथल्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. कारण की इथं बसेस सुद्धा एवढ्या मोठ्या बसेस आहेत, त्या बघा बसेस तुम्ही पाहू शकता एन एम टीच्या, त्या बसेस इथं येतात. त्याचप्रकारे मोठे व्हेकल्स, लहान व्हेकल्स, सर्व प्रकारचे व्हेकल्स इथं येतात. आणि इथं या इथं या तुम्ही ठिकाणी बघू शकता की इथं लाईटही नाहीये. हायमार्क्स चालू असायचा तो हायमार्क्स नाही, त्यामुळे इथं अंधार असतो आणि कोणत्याही प्रकारचं काळजी न घेतल्यामुळे जर अनियंत्रित गाडी असेल तर तो इथं येऊन ठोकू शकतो आणि याचा ऍक्सिडेंट होऊ शकतं, या पत्र्यांना ठोकू शकतो. हे जर रेडियम असतील तर कदाचित हे थोडं अजून जर काळजी घेतली तर रेडियम्स लावले आणि लोकांना अगोदरच म्हणजे पाचशे मीटर शंभर मीटरवर सांगितलं की पुढे कामकाज चालू आहे तर काळजी इथं कोणताही जो भविष्यात अपघात होणार आहे तो अपघात होणार नाही. तर नवी पाना महानगरपालिकेने याच्याकडे जरा काळजीपूर्वक लक्ष द्यावं आणि इथं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे रेडियम्स लावावे, जेणेकरून त्या गोष्टीनुसार ते परावर्तित होतील आणि लोकांना, नागरिकांना इथे कामकाज चालू आहे किंवा या प्रकारे कोणत्याही प्रकारचं ऍक्सिडेंट होण्यापासून किंवा अपघात होण्यापासून टाळलं जाईल आणि नागरिकांचा जीव वाचेल किंवा ते जायबंदी होण्यापासून, जखमी होण्यापासून आपले नवी मुंबईकर वाचेल. धन्यवाद.